नाशिकहून अळमनेरला निघालेल्या ST महामंडळाच्या बसचा भीषण अपघात झाला आहे. मालेगावहून नाशिककडे निघालेल्या ट्रक आणि ST महामंडळाच्या बसची जोरात धडक होऊन हा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात इतका भीषण होता की बसचा अक्षरशः चुराडा झाल्याचं आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो. अहमदनगरला निघालेल्या या बसमध्ये एकूण 38 प्रवासी प्रवास करत असताना हा भयंकर अपघात झाला आणि त्यानंतर बसमध्ये बसलेल्या एकूण 22 जणांसोबत जे काय भयंकर घडले ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. बसमध्ये बसलेल्या प्रवाशांसोबत नेमकं काय घडलं ते पुढे पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नाशिकहून अळमनेरला निघालेल्या परिवहन महामंडळाची बस आणि मालेगावहून नाशिककडे निघालेल्या ट्रकची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात घडला. हा अपघात रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास झाला. महामार्ग दुरुस्तीच्या कामामुळे सुरू असलेल्या एकेरी वाहतुकीबाबत कोणताही फलक अथवा दिशादर्शक अथवा गार्ड नसल्याने हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक जवळपास अर्धा तास ठप्प झाली होती. दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या भीषण अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच पोलिसांनी या दिशेने धाव घेतली. जखमी प्रवाशांना बसमधून बाहेर काढण्यात आले व त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या बस अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. या बसमध्ये एकूण 38 प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी एकूण 2 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत, तर इतर 22 प्रवासी जखमी झाले आहेत.